નાગદ માં દિવાળી મને એક બી ફટાકો ફૂટ એક બી ફટાકો બી ફટાકો ફૂટુંગો એક દિવાળી સેલ્યુટ હૈ મારો સલામત નાગદ કરો એક જુટતા આપણા સમાજ જે આજ નાગદવાલા બતાવી ઉછી એકજુટતા હર સમાજમાં હર ગાંવમાં મતભેદ હોય પાનભેદ ની વાયજે અને અશા ટાઈમમાં આજા કઈ બાપ ખાન પાન શાન પાક સૌને એકત્ર આ પાજે एक बोट आणि पाच बोट को फरक आणि हे पाच बोट म्हणजे दस बोट दस बोट एखादा येईल की ताकत काही राहिली ताकत खरीच काय सॅल्यूट एवढं सॅल्यूट खरी श्रद्धांजली शुभम कुमल राम राम सबन सब को थमाळो मंगल सबको मंगल मंगल वार्ताच्या सोबत आज दिवाळी आहे लक्ष्मी पूजन दिवाळी के सब मारा समाज भाई मारा युवा मारा बगी मारी बहिणा मारी महिला सबन को दीपावली की शुभ मंगल सेवा भावी संस्थान मंगल वार्ता चॅनल हॅप्पी हैप्पी दिवाली विषय अशो आहे आज व्हिडियो पापको की सत्र फटाका फुटरा देखता तो आवाज फुटता हांगा इधर भी फटाका फुट रहा है आजूबाजू फटाका आवाज सुरू है की तर एक असो गाव है समाज को और सबसे सब बड़ो गाव और ज्या की नागत नागत मा दिवाळी नि मना जारी एक भी फटाको नी फुटरे एक भी फटाको ये विडिओ के माध्यम देखता हांगा नागद गाव ना अशे निर्णय ले वन जवळपास तीन हजार समाज तीन हजार समाज बांधव भगिनी सब वन राह म्हणतात तीन अर्घ समाज आपला राह वन एक बी फटाकून फुटुंगो एक भी धर्म दिवाळी आज का दन एक असे वन निर्णय ले गे ना देखता मग सब अंधेर अंधेर एकदम क्यू की ये शुभम गो बावृद्ध श्रद्धांजली रंगी वाय सबसे निर्णय ले गे एक युवा व युवा को दम बता बताई तुमको देखिव गो तुम्हाला व युवा को एक बेरहिमी से एक खून है आज आपला मग नाही शुभम तो वा एक गाव एका पहिला बी एक दोन तीन दो, जण पहिला एक आक्रोश मोर्चे नका आक्रोश मोर्चा हजारो समाज म्हणजे समाजच नाही समाज का बाहेर का बी महिला पुरुष सब आयला तर आज फिरस वाप दिवाळी नी वा एक बी गाव माशे एक फटाकोनी फुटरे या गाव नागद गावकर लोक निर्णय लिहिले निर्णय निर्णय मारो सॅल्यूट आहे मारो सलाम आहे बहुत बहुत म्हणजे जप्त बोलायला नागद कर वक्तव्य क्रम आहे तर एक अशीच एकजुटता आपला समाज आज नागदवालांना बताई उशीच एकजुटता हर समाजनं हर गाव म ठीक आहे आपला मनभेद मतभेद मन व्हायला पाहिजे पण मनभेद नाही व्हायला पाहिजे आणि अशा टाइम मध्ये वादाय का बाप खानपान शान पाप सर्वन एकत्र आहे पाहिजे जे नागर भावलांनी एकजुट दखाई एकटा बताई भले अलग अलग पक्ष मांगा कि की देखो अलग अलग पक्ष मग राहिलं बी गरज पोय सब अलग अलग पक्ष मांगा पण वे अलग अलग, अलग, अलग पक्ष का लोक अलग विचारी म्हणजे समविचारी एकत्र आया उन्होंने निर्णय लिहून एक साथ आहेत एक साथ आहेत बाबा मग मुठी ताकत माहित आहे का मुठी ताकत कशी राहू एक बोट आणि पाच बोट को फरक राहू आणि हे पाच बोट म्हणजे दस बोट दस बोट एकत आली की ताकत काय राहू ताकत या ताकत आज नागत दखाई दाखव खरीच काय सॅल्यूट आहे महाराज तरफ मंगळ मंगल वार्ताच्या तरफ शुभ मंगल सेवा सॅल्यूट आहे नागत करण जेवण एकता दखाई आणि आज खरी श्रद्धांजली शुभम कुमल रे क्युकी दिवाळी को खास तोर खास असे दिवाळी को सण राहू आज शुभ म्हणजे पूजन आहे पूजन का दन होणं एक बी फटाकोनी फुट रे आणि कल विशेष म्हणजे गोर्धन आहे गोर्धन पूजा गोर्धन पूजा काही मग माहीत नाही पण शक्यतो गोर्धन पूजा तर जलोष वगैरे लागत तर आज असे वाट रे की मारो समाज एकत्र आरे आणि म देख बचाव देखो मारोजी कोणसं मन देत होऊन गो मन को मतलब मतभेत एक मतलब अशी की मन मत भेता अलग आणि मन भेता अलग देखो कि तो भी काही देखो एक घर म चार लोग रा यार चार लोग का एक मत नी रहो यार चारो अलग अलग मत रोवे अरतम समाज अपेक्षा बिन कर सक यार देखो आशा टाइम म है ना जब अशी घडी आ जावे शायको कोई आपला आदमी वर जावे इलेक्शन मग आणि उका टाइम मग अशी बात आ जावे ना समाज की एकदा तो ऐसी एकता जरूर गरज की तो चलो भाई और मैं यहाँ कह रहे तुमको यार ये वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करो ये एकता को वीडियो देखो हम एक दम शेयर करूंगा ना तो हजार लोगों तक जाऊंगे तो सबन से विनंती मारा भाई बहन सबन से कि यह वीडियो ज्यादा ज्यादा समाज बांध तक जान दो क्योंकि अब आवा टाइम इलेक्शन है पंचायत समिति जिला परिषद नगरपालिका ये इलेक्शन है जी समाज भाई एकता अगर होना कोई एक समाज भाई हो तो वो सब एकता सा